जो धारावी प्रकल्पाला ठाकरे विरोध करतायत तो प्रकल्प नेमकी काय? तर यामध्ये धारावीकरांचं जे मूळचे धारावीकर आहेत आणि जे या योजनेसाठी पात्र आहेत त्यांना त्याच धारावीमध्ये घरं मिळणार आहेत. मात्र जी बाहेरची आहेत त्यांना बाहेर घरे मिळतील. एकंदरीत काय तर धारावीचं पुनर्वसन होणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी धारावी ही सर्वात मोठी झोपडपट्टी जरी असली तरी या ठिकाणी बऱ्याचशा आरोग्यासंबंधीतील ज्या आहेत त्या समस्या उद्भवतात. ज्यामध्ये जर विचार केला तर या ठिकाणी सार्वजनिक शौचालयांचा वापर केला जातो. जर धारावी प्रकल्प झाला तर प्रत्येकाला स्वतंत्र शौचालय भेटू शकेल. यामुळे असे अनेक मुद्दे आहेत जे धारावी प्रकल्प जर झाला तर सुटू शकतात. मात्र ठाकरे याला विरोध करतात. विशेष म्हणजे हा प्रकल्प किंवा ही योजना यामध्ये लागू असलेल्या अटी शर्ती या सगळ्या ठाकरे सरकारच्या काळातच बनलेल्या होत्या. मात्र फक्त लेखी प्रस्ताव बनलेला होता, त्याचं प्रॅक्टिकली मैदानावरती काही घडलं नव्हतं. आता तोच प्रकल्प पुढे महायुती सरकार कंटिन्यू करू पाहते, मात्र त्याला ठाकरेंचा विरोध होतोय. तो विरोध नेमकी का होतोय असा प्रश्न निर्माण होतो.